नमस्कार, आपण क ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण प्रकरण सहावं रसकौ अंग दोहे घेणार आहोत तीन ते पाच. कबीर पुन्हा सद्गुरूंना कलालाच्या रूपात चित्रित करतायत. प्रथम आपण तिसरा दोहा ऐकूयात.
कबीर भाठी कलाल के बहुत क बैठे आए, सिर सौ पै सोई पिवै नहीं तो पिया न जाए. कबीर भाठी कलाल के बहुत क बैठे आए, सिर सौ पै सोई पिवै नहीं तो पिया न जाए.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. भाटी, भाटी म्हणजे भट्टी. दोह्याचा अर्थ, कबीर म्हणतात की मदिरा विकणाऱ्याच्या भट्टीवर जसे अनेक मद्यपी बसलेले असतात, त्याचप्रमाणे सद्गुरुरूपी कलालाच्या भट्टीवर खूप साधक बसलेले आहेत. जे आपलं शिर समर्पित करतील तेच हा रस पिऊ शकतील, नाहीतर नाहीतर हा रस पिता येणारच नाही. म्हणजे जे भगवंतांची समर्पित भावाने भक्ती करतील त्यांनाच या रसाचा अनुभव घेता येईल. सद्गुरू म्हणजे जणू काही कलाल आहेत. कलालाच्या भट्टीवर जसे अनेक साधक मद्यपानासाठी जमलेले असतात, तसेच हरिरस प्राप्त व्हावा म्हणून अनेक भक्त सद्गुरूंच्या दरबारात आलेले असतात. सद्गुरू सुद्धा कलालाप्रमाणे हा हरिरस सर्वांनाच वाटत असतात. पण सारेच काही तो पिऊ शकत नाहीत, कारण मस्तक अर्पण केल्याशिवाय त्या रसाची गोडी मुळी चाखताच येत नाही. आणि सर्वच भक्त काही संपूर्ण शरणागती पत्करत नाहीत. त्यामुळे हरिरस हातात पडून सुद्धा तो मुखात जात नाही. जो साधक आपल्या वासनांचे मायेचे बलिदान देईल त्यालाच हा हरिरस चाखायला मिळतो. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
कलालाची ही तर भट्टी जमले साधक भक्त, त्यालाच मिळे हा हरिरस जो की शिरही जो गुरुना देत. कलालाची ही तर भट्टी जमले साधक भक्त, त्यालाच मिळे हा हरिरस जो की शिरही जो गुरुना देत.
ज्याला हा हरिरस चाखायला मिळतो त्याची अवस्था कशी होते ते कबीर पुढच्या दोह्यात सांगणार आहेत. ऐकूयात आपण चौथा दोहा.
हरिरस पिया जाणिये जे कबहु न जाए खुमार. मैं मंता घूमत फिरे नाही तन की सा. हरिरस पिया जाणिये जे कबहु न जाए खुमार. मैं मंता घूमत फिरे नाही तन की सा.
मैमता म्हणजे मदोन्मत, खुमार खुमार म्हणजे मध किंवा नशा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हरिरस पानाची गोडी किंवा नशा जर कधीच उतरली नाही तरच त्याने हरिरसाचं पान केलेलं आहे असं म्हणता येतं. हरिरसपान करणारा मदोन्मत्त हत्तीप्रमाणे फिरत असतो. त्याला शरीराचे देखील शुद्ध राहत नाही. म्हणजे शरीराचा मोह सुटून आसक्ती रहित होऊन तो त्यातच रमलेला असतो. हरिरसाचं पान करणारा आपल्या शरीराची शुद्धही विसरतो. हरिरस चाखल्याची दोन लक्षणं इथे कबीरांनी सांगितलेली आहेत. एक म्हणजे एरवी मद्याची नशा काही कालानंतर उतरते, पण हरिरसाची नशा मात्र कधीही कमी देखील होत नाही. एकदा हरिरस चाखला की साधक तो साधक भक्त एखाद्या मदोन्मत्त हत्ती फिरावा ना तसा त्याच धुंदीत कायम फिरत राहतो. दुसरं लक्षण त्यांनी सांगितलंय ते म्हणजे त्याला शरीराची सुद्धा चिंता राहत नाही. अर्थातच त्याची देहबुद्धी नाहीशी झालेली असते. इंद्रिय विषयांकडे त्यामुळे वळतच नाहीत आणि मन मन केवळ हरिमय झालेलं असतं. मराठी साखी ऐकूयात.
हरिरसाची न उतरे धुंदी तरीच ते रसपान. मदोन्मत्त तो फिरतो त्यासी नाही देहाचे भान. हरिरसाची न उतरे धुंदी तरीच ते रसपान.
मदोन्मत्त जो फिरतो त्यासी नाही देहाचे भान.
पुढचा दोहा ऐकूयात.
मैं म्हणता तिण नाचरै सालै चिंता स्नेह. बारिजु बांध्या प्रेम कै डारी रह्या सिरी खेह. मैं म्हणता तिण नाचरै सालै चिंता स्नेह. बारिजु बांध्या प्रेम कै डारी रह्या सिरी खेह.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. तीण, तीण म्हणजे गवत. सालई, सालई म्हणजे सतावणे किंवा दुःखी होणे. खेह धूळ. दोह्याचा अर्थ, प्रेमपीडित हत्ती तृणाचा घास खात नाही, तो प्रेमरूपी अग्नी धगधगत असतो. बांधलेला हत्ती आपल्या डोक्यावर धूळ टाकत आहे. त्याचप्रमाणे भक्तीमध्ये लीन झालेल्या साधकाचं स्नान भोजनाकडे लक्षच नाहीये. तो प्रेमरूपी अग्नीमध्ये आपलं शरीर तापवत असतो. माझावर आलेला हत्ती जसा आपल्या प्रियेच्या मिलनासाठी व्याकुळ झालेला असतो, त्याला खाणं पिणं काहीही सुधरत नाही, नुसती सोंडेने धूळ तो उडवत राहतो. त्याचप्रमाणे भक्ताला फक्त भगवंतांच्या दर्शनाची ओढ असते. भगवंतांच्या भेटीपुढे त्याला सर्व काही तुच्छच वाटत असतं. खाण्यापिण्याकडेही त्याचं बिलकुल लक्ष नसतं. भक्तीत लीन झालेल्या साधकाची तुलना कबीर मदोन्मत्त हत्तीबरोबर करतायत. तसेच साधक सुद्धा मदोन्मत्त हत्तीप्रमाणे विरहाग्नीत भाजून निघत असतो आणि त्याचं शरीराकडे मुळी लक्षच नसतं. कधी हरी भेटेल याकडे तो डोळे लावून बसलेला असतो. मराठी साखी ऐकूयात.
भक्ताला ना शरीर चिंता जळे विरहाग्नीत. प्रिया भेटण्या उतावीळ जसा हत्ती मदोन्मत्त. भक्ताला ना शरीर चिंता जळे विरहाग्नीत. प्रिया भेटण्या उतावीळ जसा हत्ती मदोन्मत्त.
या साखीबरोबरच आपण आपला एकोणसत्तरावा भाग आज संपवणार आहोत.